हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ. हा व्हिडिओ महिलांसाठी आहे, कृपया व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण बघा. अतिशय महत्त्वाची माहिती आहे. बघा, तीन ऑक्टोबरपासून नवरात्रीला म्हणजे घटस्थापनेला सुरुवात होते आहे. आता घट प्रत्येकाच्या घरी बसतील असं नाही, काही जण घट बसवतात, काही जण नाही बसवत, पण आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायची असते. कुलदेवीची सेवा करणं, कुलदेवीच्या टाकावर कुंकुमार्चन करणं हे आपल्या घरातल्या कुलश्रीने करणं खूप खूप महत्त्वाचं आहे. जर आपल्या हातून आपल्या कुलदेवीचा कुलाचार नाही झाला तर आपल्याला खूप संकटांचा सामना करावा लागतो. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. जे केंद्रात जात असेल त्यांना माहिती आहे की कुलदेवीची सेवा करणं प्रत्येक घरातल्या कुलश्रीला किती गरजेचं आहे. घरात सततचं आजारपण, घरात सततची कटकट, नवरा बायकोची भांडणं, मुलांची चिडचिड, पैसा कमी पडणं, कर्जबाजारीपणा, सततचं घरात आजारपण किंवा एखादी गोष्ट म्हणजे एखादं काम तुम्ही हाती घेतलेलं आहे आणि ते होण्यासारखं आहे, तुम्हाला वाटतं की ते होणार आहे, पण ते मध्येच तुम्हाला काहीतरी अडथळे येत आहे आणि ते काम होत नाही आहे. म्हणजे तुमचा तोंडाशी आलेला घास तुम्हाला घेता येत नाही. तर ह्या गोष्टी का होतात? किंवा वास्तुदोष हा खूप मोठा प्रश्न आहे, पितृदोष, या ज्या गोष्टी असतात ना, या असतात आणि या अडचणी आपल्याला का येतात? कारण आपल्या घरात आपल्या कुलदेवीची सेवा होत नाही. तर आता आपल्याला या नवरात्रात नऊ दिवसात आपल्या कुलदेवीची जेवढी जास्तीत जास्त होईल तेवढी सेवा करायची आहे. कारण आपल्या घरात आपल्या कुलदेवीचा फोटो असतो, टाक असतो, काही ना काही असतं आणि कायमस्वरूपी आपल्या घरात कुलदेवी असते. पण या नवरात्रीत ती आपल्या घरात नऊ दिवस सूक्ष्म रूपात वास करत असते आणि या नऊ दिवसात तिचा प्रभाव खूप जास्त असतो. म्हणून आपल्याला या नवरात्रीत नऊ दिवसात जेवढी होईल तेवढी आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. आता तुम्ही घट बसवणार किंवा नाही बसवणार, पण तुम्हाला मी आज ज्या काही गोष्टी सांगणार आहे त्या वस्तू तुम्ही आणायच्या आहेत तुमच्या घरात. म्हणजे तुमच्या घरात जर नसतील तर तुम्ही घेऊन या. आता मी तुम्हाला सांगते की नवरात्रीच्या आधी तुम्हाला काय काय आणायचं आहे. सगळ्यात महत्त्वाची वस्तू म्हणजे दुर्गा सप्तशती. हा ग्रंथ खूप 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 महत्त्वाचा आहे, अतिशय प्रभावशाली आहे. आणि दुर्गा सप्तशतीचा पाठ कसा करावा नवरात्रीत त्यावर व्हिडिओ येणार आहे, तर पुढचे व्हिडिओ नक्की बघा. तर तो तुम्ही ग्रंथ घेऊन या. दुर्गा सप्तशती हा जो ग्रंथ आहे हा प्राकृतमध्ये आहे, म्हणजेच मराठीत आहे, म्हणून वाचायला अगदी सोपं आहे. यानंतर येतं ते श्रीयंत्र. बघा, श्रीयंत्र आपल्या घरात असणं खूप महत्त्वाचं आहे. श्रीयंत्र तुमच्या घरात नसेल तर तुम्ही घेऊन या. छोटा आणा, मोठा आणा, जसं तुम्हाला शक्य होईल तसं आणा आणि काही फरक पडत नाही. मोठं आणलं म्हणजे आपल्या घरात माता लक्ष्मीच्या कृपेने सगळं काही चांगलं होणार आहे, असं काही नसतं. छोटं असेल ना तरी पण चालेल. तर ते श्रीयंत्र तुम्ही नक्की आणा. श्रीयंत्रावर कुंकुमार्चन कसं करायचं, त्याची स्थापना कशी करायची यावर आपल्या चॅनलवर व्हिडिओ येणार आहे. आणि श्रीयंत्रावर कुंकुमार्चन होणं गरजेचं आहे. कुंकुमार्चन आपल्याला काही रोज रोज करायचं नसतं. ज्या दिवशी म्हणजे मंगळवार शुक्रवार जे देवीचे वार असतात, शुभतिथी असतात, त्याच दिवशी आपल्याला कुंकुमार्चन करायचं असतं. जर तुम्ही कुंकुमार्चन करणार असाल तरच आणा, कारण काय होतं या वस्तू आणायच्या आणि घरात फक्त ठेवायच्या, त्यालाही काही अर्थ नसतो. आणि मी तुम्हाला एवढं लवकर का सांगते आहे, कारण या सगळ्या वस्तू तुम्हाला केंद्रात मिळणार आहे किंवा दिंडोरीला जाऊन तुम्ही आणू शकतात. पण काय होतं ना की वेळेवर म्हणजे आता नवरात्र यायला काही जास्त दिवस राहिले नाही आहे, तर त्यामुळे काय होतं की ते आउट ऑफ स्टॉक होतं, काहीच तुम्हाला वस्तू मिळणार नाही. म्हणून मी तुम्हाला सांगते. आणि श्रीयंत्र तुम्ही आणलं तर तुम्हाला कमळगठ्ठ्याची माळ आणायची म्हणजे आणायची आहे. एक एकशे आठ मण्यांची येते आणि एक सत्तेचाळीस मण्यांची येते, म्हणजे ती आपल्याला श्रीयंत्रावर ठेवायची असते. कमळगठ्ठा माळ म्हणजे काय, त्यात जे मणी असतात त्या प्रत्येक मण्यामध्ये कमळाच्या बिया असतात. आता आपल्याला माहिती आहे माता लक्ष्मीला कमळ हे किती प्रिय आहे. आपण एवढे कमळ आणू नाही शकत आणि तिला वाहू शकत नाही, म्हणून आपल्याला कमळगठ्ठ्याची माळ ही ठेवायची असते. म्हणजे माता लक्ष्मी प्रसन्न राहते आणि आपल्या घरात कायमस्वरूपी वास करते. श्रीयंत्र तुम्ही आणलं ना तुमच्या घरातले शंभर टक्के प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. आणि यानंतर कवड्या आणायच्या आहे, सात आणा किंवा नऊ आणा, तुम्हाला केंद्रात त्या मिळून जातील. एकतर तुम्ही सात कवड्या आणा किंवा नऊ आणा, पण त्या पांढऱ्याच आणायच्या, पिवळ्या आणायच्या नाही. पिवळ्या पण येतात पण पांढऱ्याच आणायच्या आहे. त्या कवड्यांचं काय करायचं, त्याच्यावर काय सेवा करायची, त्यावर आपल्या चॅनलवर व्हिडिओ येणार आहे, तो मी नंतर करेल व्हिडिओ. आता तुम्ही फक्त आणून ठेवा. आणि एक म्हणजे गजंत लक्ष्मी, जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही गजंत लक्ष्मी देखील आणू शकतात. म्हणजे दोन हत्ती येतात ते ते तुम्हाला देवघरात ठेवायचे असतात, म्हणजे देवघराच्या दोन्ही बाजूला तुम्ही ते ठेवू शकता. आणि यानंतर येतो तो कुंकू. आता तुम्ही म्हणणार ताई कुंकू आमच्याकडे आहे, तुम्ही कुंकू आणायला का सांगतात? मी का सांगते आहे, कारण बऱ्याच महिला केमिकल युक्त कुंकू वापरतात. कुंकू हा ऑर्गॅनिकच हवा, जो हळदीने बनवलेला असतो. बघा तुम्हाला स्वामी समर्थांच्या कुठल्याही केंद्रात किंवा धार्मिक वस्तूंचं सामान मिळतं तिथे तुम्हाला तो मिळून जाईल. तर ऑर्गॅनिक कुंकूच आणायचा आहे, आपल्याला केमिकलयुक्त कुंकू आणायचा नाही. आणि त्या कुंकवानेच आपल्याला देवांची सुद्धा पूजा करायची, म्हणजे देवींना सुद्धा तोच कुंकू व्हायचा असतो आणि कुंकुमार्चनला आपल्याला तोच कुंकू पाहिजे. काय होतं ना, केमिकलयुक्त कुंकू आपण वापरला ना आणि आपण कुठलीही सेवा करतो तर आपली ती फळाला जात नाही आणि मग आपल्याला असं वाटतं की आपण एवढी सेवा करतो आणि त्याचा आपल्याला काहीच उपयोग होत नाही. म्हणून मी तुम्हाला सांग. आणि यानंतर येतात ते म्हणजे आपल्याकडे तो खजाना आहे, प्रत्येक महिलांकडे तो आहे, म्हणजे तुमच्या मसाल्याच्या डब्यातच आहे लवंगा.
तुम्हाला माहितीच असेल की माता लक्ष्मीला लवंग अतिशय प्रिय आहे. तिला माता लक्ष्मीला जेव्हा आपण लवंग अर्पण करतो तर तेव्हा ती प्रसन्न होते, म्हणून तुम्हाला लवंग पण आणायचे आहेत. आणि एक अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे समय. जर तुमच्याकडे समय नसेल तर तुम्ही समय घेऊन या. आणि समय आणताना दोन समय पाहिजे. काही जणी काय करतात, एक समय लावतात. खरं तर एक समय लावू नये, समया या दोन लावल्या गेल्या पाहिजे. दिवा फक्त एकच लावतो आपण, पण समया दोनच पाहिजे. आणि तुमच्याकडे जर घट बसत नसतील तर तुम्ही शक्यतो म्हणजे दिवा येतो, आता मातीचे दिवे आलेले आहेत बघा नवरात्रीचे, तसा घेऊ शकता किंवा तुम्ही पितळ घेतला तरी देखील चालेल. पण तुम्ही जर घट बसवत नसणार, म्हणजे तुमच्या जावेकडे बसतात किंवा तुमच्या सासूबाईंकडे बसत असतील, तसं तर घट म्हणजे आता आपला वेगळा संसार झाला तर आपल्याकडे घट हे पाहिजेच. म्हणजे जावेकडे असेल घट तर तो त्यांना फायदा होणार, त्यांच्या घरात सुख शांती येणार आहे. आपल्याकडे घट बसले तर त्याचा फायदा आपल्याला होणार आहे. पण ठीक आहे, तुम्हाला जर नसेल शक्य तर कमीत कमी दिवा तरी लावा, म्हणजे नऊ दिवस अखंड दिवा ठेवा देवीचा आणि तुम्ही या सेवा करू शकता. यावर व्हिडिओ येणार आहेत एक एक, तर ते तुम्ही बघू शकतात. त्या सेवा तुम्हाला जशा जमतील तशा करायच्या आहेत. आणि एक येतं ते कुलदेवीचा टाक. जर तुमच्या घरात कुलदेवीचा टाक नसेल, फोटो असेल तर टाक घेऊन या किंवा एखादी मूर्ती तरी घेऊन, म्हणजे आपल्याला कुंकुमार्चन करण्यासाठी कसं असतं ना, आपण म्हणजे आपल्या घरात कुलदेवीचा फोटो असतो, पण फोटोपेक्षा टाक किंवा मूर्ती पाहिजे, म्हणजे आपण त्यावर अभिषेक देखील करू शकतो. मंगळवारी, पौर्णिमेला, शुक्रवारी आपल्या देवीचा, आपल्या कुलदेवीचा अभिषेक होणं खूप गरजेचं आहे. फोटोवर आपल्याला तेवढं करता येत नाही, म्हणून मी तुम्हाला सांगते तुमच्याकडे नसेल तर तुम्ही घेऊन या. तर आता ज्या ज्या वस्तू मी तुम्हाला सांगितल्या आणि महत्त्वाचं मी तुम्हाला सांगते, दुर्गा सप्तशती हा ग्रंथ सगळ्यांनी आणा. मी तुम्हाला रिक्वेस्ट करते, खूप म्हणजे अतिशय महत्त्वाचा आहे तो. मी तुम्हाला त्याचा पाठ कसा करायचा ते पण सांगणार आहे, ज्यांच्याने पाठ होणार नाही त्यांनी काय करायचं ते पण सांगणार आहे, त्यावर व्हिडिओ येणार आहे. पण मी तुम्हाला सांगते, तुम्ही दुर्गा सप्तशती हा ग्रंथ नक्की आणा. आता मी ज्या ज्या वस्तू सांगितल्या त्या आणा, त्यावर मी व्हिडिओ करणार आहे, व्हिडिओ येईलच, तर ते व्हिडिओ तुम्ही बघत राहा. आणि कोणी तुमच्या मैत्रिणी असतील तर त्यांना या सगळ्या सेवा सांगा, सांगायचा प्रयत्न करा. बघा, आपल्याला आपण घरातली करती स्त्री आहोत, आपल्याला हे सगळं करणं खूप गरजेचं आहे. मैत्रिणींनो, तुम्ही समजून घ्या ही गोष्ट. आपल्याला आपल्या घरात सेवा व्हायलाच पाहिजे आणि आपल्या कुलदेवीची सेवा जर आपल्या हातून नाही झाली, फक्त आपण रोज देवीला आंघोळ घालतो तेवढंच पुरेसं नाही आहे, आपल्याला सेवा करणं सुद्धा गरजेचं आहे. आणि नवरात्र म्हणजे अतिशय म्हणजे पवित्र दिवस आहे. हे जे नऊ दिवस आहेत ना, हे खूप महत्त्वाचे आहेत. तर तुम्हाला कुलदेवीची सेवा करणं खूप गरजेचं आहे. तर या सगळ्या गोष्टी आणा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.